अजित पवार यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य, सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो, सुप्रिया समोर सुनेत्राला उमेदवारी द्यायला नको होती. अजित पवार यांचं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती महत्त्वपूर्ण वक्तव्य करण्यात आलेलं आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती विशेष मुलाखत झालेली आहे. आमचे संपादक प्रसाद काथे यांनी ही मुलाखत घेतलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये अजित पवार यांनी हे महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती विशेष मुलाखत झालेली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची. अजित पवार नेमकं काय म्हणाले पाहूया.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.